आत्मा कुडीचं भांडण, आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. कुणाचा वाडा हुडा कुणाच्या गाई म्हशी, कुणाचा वाडा हुडा कुणाच्या गाई म्हशी, अन मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी. मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी. आत्मा कुडीचं भांडण, आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. स्वर्गेच्या वाट येम करीतो पासापुसी, स्वर्गेच्या वाट येम करीतो पासापुशी. अन खरं सांगा आत्मराजन किती केल्या एकादशी. खरं सांगा आत्मराज किती केल्या एकादशी. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून. सारगीच्या वाट तिथं येमाची जाचणी, सारगीच्या वाट तिथं येमाची जाचणी. अन तिथं सोडविना कोणी एका सद्गुरु वाचोनी. तिथं सोडविना कोणी एका सद्गुरु वाचोनी. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून. सरली ग माझी ववी मला अनेक गाऊ द्या, सरली ग माझी ववी मला अनेक गाऊ द्या. माझ्या येडा ग माईच मला दर्शन घेऊ द्या. माझ्या येडा ग माईच मला दर्शन घेऊ द्या. माझ्या येडा ग माईच मला दर्शन घेऊ द्या. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला ध्येयाला सोडून.